ही ना फुटाणे खात होती. मग म्हटलं फुटाणे तिला तर खाता येत नाही, दात आलेले नाही पूर्ण, मग काय करावं बरं. मग म्हटलं फुटाण्याचं काहीतरी करून देते तिला खायला, जे दुपारच्या टायमिंगला खाता पण येईल. ती अशी मस्ती घालत असते, मग मस्ती घालता घालता हातात दिला तर मग ती खाऊन पण टाकेल ना, असं काहीतरी बनवावं म्हटलं. मग ते फुटाणे घेतले आणि थोडेसे त्याचे टरफले काढावं म्हटलं, तर ती पण येऊन बसली माझ्यापाशी. एक एक फुटाणे खात पण होती, पण तिला काय अजून खाता येत नाही, पूर्ण दात आलेले नाहीत ना म्हणून. मग म्हटलं मिक्सरला फिरवून घ्यावेत. मिक्सरला मी इकडे फिरवत होती तर ती पण लगेच आवाज काढत होती मिक्सरचा. ही अजिबात घाबरत नाही मिक्सरला, उलट मिक्सरचा आवाजच काढते. उलट एखादं लेकरू घाबरतं, पण ही ही घाबरत नाही अजिबात. उलट त्या मिक्सरची पण नक्कल करायला जाते ना, आवाज काढते. म्हटलं जाऊ दे, हिच्या कुठून आधी लागावं, आपलं काम घ्यावं करून स्वयंपाक वगैरे. माझ्या पिल्लूच्या नादात मी तुम्हाला सांगायचं पण विसरले की मी ते मगाशी फुटाण्याचं काय केलं, तर ते फुटाणे जे होते ना बारीक केले, त्याच्यानंतर गुळाचा थोडासा पाक केला आणि त्याच्यामध्ये ते फुटाणे टाकले, म्हणजे वाटण टाकलं फुटाण्याचं. स्वयंपाक जरी करायचा म्हटलं ना तरी पण मला तिच्याशी गप्पा मारता मारताच तो करावा लागतो, ते पण तिला दिसलं पाहिजे की मी काय करते ते. त्याच्यामुळे मला भाकरीचं पीठ वगैरे मळून घ्यायचं म्हटलं मला तिच्यासमोरच मळून घ्यावं लागतं. मग तर तिला तर ना आज असं काही स्पेशल नव्हतं व्हिडिओमध्ये की मी जे तुम्हाला दाखवू शकते, पण मला एक सांगायचं होतं तुम्हाला की लाडकी लेकींचा फॉर्म सुटलेला आहे, तर तुम्ही भरून घ्या. मला अंगणवाडीमध्ये मी गेलते ना, मला तेव्हा समजलं, म्हणून म्हटलं की तुमच्याशी शेअर करावं.